स्मार्ट शाळा प्रेझेंट्स.
नमस्कार, माझे नाव जयेश. मी वाचलेल्या पाठाचे नाव आहे पाण्याची गोष्ट. मीना दारात उभी राहून, रत्ना ए रत्ना, अगं चल की उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आधी बोलवलंय ना पाहुणे यायचे शाळेत, चल पटकन. रत्ना धावत येते, आले. मीना, लवकर निघ बाई, अजून जाताना सकीनाला बोलवायचं. रत्ना, तुम्ही निघा ग, मला काय लवकर यायला होतं नाही. आज मंगळवार, आमच्याकडचा पाण्याचा दिवस. सकीना पण पाणीच भरत असेल, तिच्याकडे जाऊन बघा ती येते का. तुमच्याकडे पाणी मंगळवारी येतं, आमच्याकडे रविवारी येतं, म्हणून मी अन कौशा रोज लवकर येऊ शकतो. कौशा, गेल्या रविवारी शिवार फेरी बुडली की आपली, तरी मी सरांना म्हणाले होते शिवार फेरी रविवारी ठेवू नका म्हणून, पण ते म्हणाले बाकी दिवस शाळा सोडून कसं जाणार. मोहन, आमच्याकडे पाणी सोमवारी येतं, पण मला काही फरक पडत नाही. माझ्या बाबांनी नळाच्या पाईपाला डायरेक्ट मोटार बसवली. पाणी आलं की नुसतं बटन चालू करायचं, लगेच पाणी घरात. हे पाण्याची गोष्ट तुम्ही वाचा आणि मलाही मजा येते, तुम्हाला मजा येते.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.